स्कूल ऑफ आर्टिलरी, देवळाली येथे तोफची एकात्मिक फायर पॉवर व्यायाम 21 जानेवारी 2025 रोजी स्कूल ऑफ आर्टिलरीद्वारे देवळाली फील्ड फायरिंग रेंज येथे तोफखाना रेजिमेंटचा वार्षिक फायर पॉवर प्रदर्शन आणि प्रशिक्षण व्यायाम आयोजित करण्यात आला. Lieutenant General Navneet Singh Sarna, Commandant, School of Artillery यांच्या नेतृत्वाखाली आणि मार्गदर्शन करण्यात आलेल्या या कार्यक्रमात डिफेन्स सर्व्हिसेस स्टाफ कॉलेज, वेलिंग्टनचे विद्यार्थी अधिकारी, डिफेन्स सर्व्हिसेस टेक्निकल स्टाफ कोर्सेसचे विद्यार्थी, नेपाळ आर्मी स्टाफ कोर्सेसचे विद्यार्थी, प्रशिक्षण अकादमीचे कॅडेट, वरिष्ठ मान्यवर, भारतीय लष्कराचे अधिकारी आणि नागरी प्रशासनाचे प्रतिनिधी उपस्थित होते. या सरावात तोफखाना, मोटार, रॉकेट आणि विमान वाहतूक संसाधने आणि पॅराड्रॉपरसह विविध तोफखाना आणि पाळत ठेवणारी उपकरणे यांचा एकत्रित वापर दिसून आला.
On area Hathi Mata is being used for loading the gun. We would also like to highlight all mechanisms have redundancies and can be operated manually so that firing does not stop even in case of contingencies. The Bofors and Dhanush gun systems will now fire a burst round on Bahula 1.
Please take your attention towards area wall where the fire is being saturated by the Grad BM-21. Able to fire the 122 mm Grad rocket ammunition area wall.
The Smerch rocket system is now entering from your left.
K9 Vajra automatic gun system, 155 mm M777 ULH, 155 mm Dhanush, 155 mm Bofors यासारख्या अत्याधुनिक तोफखान्यांचे अग्निशमन प्रात्यक्षिक हे या कार्यक्रमाचे वैशिष्ट्य होते. यासोबतच Pinaka Smerch swarm drone, loitering munition आणि प्रगत ड्रोन तंत्रज्ञानाचे प्रात्यक्षिकही दाखवण्यात आले. हे प्रात्यक्षिक कोणत्याही ऑपरेशन आव्हानासाठी तयार राहण्याच्या भारतीय लष्कराच्या वचनबद्धतेची पुष्टी करते आणि आत्मनिर्भर भारतच्या व्हिजन अंतर्गत स्वदेशी संरक्षण क्षमतांना चालना देते. तोफची ही कॅलिबर तोफखान्याचे प्रावीण्य आणि भारतीय सैन्याचे अलीकडचे प्राप्त केलेल्या अत्याधुनिक स्वदेशी पाळत ठेवणे आणि फायर पॉवर क्षमतेचे एक उत्कृष्ट प्रमाण आहे.
2025 में हमने दर्शाने की कोशिश करी कि जो भी आर्टिलरी गन्स और सिस्टम्स हमारी इन्वेंट्री में है, जो इंडियन आर्टिलरी की इन्वेंट्री में है, उन सब का कारगर फायर पावर आपको डेमोन्स्ट्रेट किया गया और ये भी दर्शाया गया कि ट्रेनिंग स्टैंडर्ड्स जो हमारे सोल्जर्स और ऑफिसर्स यहाँ पर ट्रेनिंग प्राप्त करते हैं और उनका कितना कारगर फायर पावर जो आप सब ने खुद देखा और ये हमने दर्शाने की कोशिश करी और हमारी इंडियन आर्टिलरी की काबिलियत जो है वो आपको दर्शाई गई। और आपने ये भी देखा होगा कि हमारे जितनी इक्विपमेंट और एमुनिशन है अभी, वो हमारी एम यही है कि हम आत्मनिर्भर भारत के अंदर जितनी भी इक्विपमेंट और एमुनिशन है वो भारत में ही मैन्युफैक्चर बनाया जाए।
AB न्यूजसाठी प्रतिनिधी पुरुषोत्तम कांडेकर, देवळाली कॅम्प.